नमस्ते, Sandhya's kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवत आहे बेसनचे लाडू. तर हे बेसनचे लाडू आहेत ना खूपच स्वादिष्ट आणि पटकन होणारे आहेत. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे ना मी कढई गरम करून घेतलेली आहे. तर आता त्यामध्ये घालत आहे तूप. तर तूप आहे ना मी अर्धी वाटी घेतलेली आहे. तर त्यामधलं अर्धं तूप घालून बाकीचं तूप आहे ना नंतर लागणार आहे म्हणून असंच ठेवून देणार आहे. तर तूप गरम झाल्याच्या नंतर यामध्ये घालत आहे एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी बेसन आणि यासोबतच अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. आणि रवा आहे ना एकदम बारीक असा घेतलेला आहे. तर हे सर्व मिश्रण तुपामध्ये छान खमंग असं भाजून घेणार आहे. हे सर्व मिश्रण भाजतेवेळी गॅस आहे ना एकदम कमी ते मध्यम ठेवूनच हे मिश्रण व्यवस्थित असं भाजून घेणार आहे. तर हे बेसनचे लाडू आहेत ना खूपच स्वादिष्ट आणि छान तयार होतात. जसे बाहेर भेटतात ना लाडू कणीदार असे, त्याच पद्धतीने हे लाडू तयार होतात. जास्त वेळ लागत नाही, अगदी एक तासामध्ये लाडू बनवून तयार होतात. तर पहा, छान असं मिश्रण लालसर रंग येईपर्यंत भाजून घेतलेलं आहे आणि असं सुटसुटीत तयार झालेलं आहे. तर हे लाडू बनण्यासाठी हीच मेन प्रोसेस आहे की भरपूर वेळ लागतो, अगदी पंचवीस ते तीस मिनिटं लागतात मिश्रण पूर्ण व्यवस्थित भाजून घेण्यासाठी. तर आता राहिलेलं सर्व तूप मी यामध्ये घालत आहे. तूप घातल्याच्या नंतर व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे. तर आता यामध्ये ना मी अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे, ते थोडं थोडं घालून छान मिश्रण एकजीव करून घेणार आहे. अगदी सुटसुटीत होईपर्यंत मिश्रण भाजून घेणार आहे. तर मी इथे दूध घेतलेलं आहे, तुम्ही मलाई घेतलात तरीही चालेल. तर आता यामध्ये आणखीन थोडंसं दूध घालत आहे. तर जे मी हे प्रमाण घेतलेलं आहे ना दुधाचं ते एकदम बरोबर आहे. अर्धी वाटी आहे ना, ते जे मी एक एक वाटीचा प्रमाण घेतलेलं होतं पिठाचं त्याला ही अर्धी वाटी दूध एकदम बरोबर होतं. तर लागेल तसं थोडं थोडं करून घालायचं, म्हणजे आपल्याला अंदाजाबरोबर येतो. तर आता राहिलेलं सर्व दूध आहे ना ते मी घालून छान मिश्रण भाजून घेणार आहे. जोपर्यंत मिश्रण पूर्ण सुटसुटीत असं होणार नाही तोपर्यंत मिश्रण छान भाजून घेणार आहे. तर मिश्रण भाजताना मी गॅस एकदम कमी ते मध्यमच ठेवलेला आहे. तर पहा, मस्त असं सुटसुटीत मिश्रण तयार होत आहे. तर आणखीन थोडा वेळ याला मी भाजून घेणार आहे. तर मिश्रण भाजतेवेळी यामध्ये ना मी बदामचे काही तुकडे करून घेतलेले आहेत, ते मी घालत आहे. तुम्हाला आवडतील ते ड्रायफ्रूट्स घातलेत तरीही चालेल. तर छान मिश्रण एकजीव करून मस्त असं भाजून घेतलेलं आहे. तर पहा किती सुटसुटीत असं मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता ना मी हे मिश्रण एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घेते आणि थोडंसं थंड झाल्याच्या नंतर यामध्ये मी घालत आहे साखर. तर साखरेचं प्रमाण आहे ना मी दोन वाटी घेतलेलं आहे आणि ही साखर आहे ती एकदम अशी दरदरीत वाटून घेतलेली आहे, जास्त बारीक अशी पावडर केलेली नाही.
तर सुरुवातीला ज्या वाटीच्या प्रमाणामध्ये सर्व साहित्य घेतलेलं होतं त्याच वाटीच्या प्रमाणामध्ये मी दोन वाटी साखर घेतलेली आहे आणि ती साखर मिक्सरमधून काढून घेतलेली आहे. तर पहा, अशी दरदरीत साखर वाटून घेतलेली आहे, जास्त साखरेची अशी पिठी केलेली नाही. तर हे सर्व ना मी आता मिश्रण साखर आहे ना मिश्रणामध्ये एकजीव करून घेत आहे. तर मिश्रण पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतरच वाटून घेतलेली साखर घालायची आहे, नाहीतर मग मिश्रण पातळ होण्याची शक्यता असते. तर पहा, पूर्ण मिश्रण थंड झाल्याच्या नंतर मी साखर पूर्णपणे अशी मिक्स करून घेतलेली आहे. तर आता यामध्ये घालत आहे एक चमचा इलायची पावडर. तर इलायची पावडरने ना खूप छान सुगंध येतो लाडूला, चविष्ट तयार होतात. तर आता इलायची पावडर घातल्याच्या नंतर पुन्हा एकदा छान मिक्स करून घेत आहे. तर पहा, मिक्स झालेली आहे, मिश्रण आपलं छान असं तयार झालेलं आहे. तर आता यामध्ये घालत आहे तूप. तर तूप आहे ना मी आधी सुरुवातीला दोन चमचा तूप घालत आहे, वितळून घेतलेलं आहे तूप आणि जास्त गरम नाही. तर पहा, आता हे मिश्रण आहे ना पुन्हा एकदा छान मिक्स करून घेणार आहे. जोपर्यंत लाडू वळण्यासारखं पीठ तयार होत नाही तोपर्यंत छान असं एकजीव करून घेणार आहे. तर पहा, आणखीन थोडंसं यामध्ये तूप घालत आहे. तर तूप आहे ना मी परत एकदा दोन चमचा तूप घालत आहे. तर एकूण चार चमचा असं तूप घातलेलं आहे मी नंतर. तर पुन्हा एकदा मिक्स करून घेते. तर या लाडूमध्ये ना साखर दाणेदारच वाटून घाला, खूपच छान दाणेदार असे लाडू तयार होतात. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. तर पहा, छान असा गोळा तयार होत आहे मिश्रणाचा. तर आता लाडू वळायला घेते. जसे लहान मोठे आवडतील त्या आकारामध्ये लाडू बांधून घेणार आहे. तर मीडियमच साईजचे लाडू मी बांधून घेत आहे. तर पहा, छान असा लाडू वळला जात आहे. तर हे बेसनचे लाडू ना पिवळसर असे दिसण्यासाठी तुम्ही यामध्ये फूड कलर वगैरे असं वापरू शकता. तो थोडा घातला तरीही चालेल, म्हणजे असे पिवळट छान लाडू दिसतात, जसे बाहेर मार्केटमध्ये भेटतात त्या पद्धतीचे लाडू तयार होतात जर फूड कलर घातलात तर. तर पहा, बाकी चव तशीच राहणार आहे, फक्त कलर म्हणून तुम्हाला सेम तसाच लाडू बाहेर जसा भेटतो तशाच पद्धतीने लाडू छान असा दिसेल. तर पहा, मस्त असा लाडू तयार करून घेतलेला आहे. तर अशाच पद्धतीने ना मी बाकीचे सगळे लाडू तयार करून घेणार आहे. तर पहा, किती सुंदर असा लाडू तयार झालेला आहे. तर याच पद्धतीने ना मी बाकी सगळे लाडू तयार करून घेतलेले आहेत. अगदी मार्केटमध्ये भेटतात त्याच पद्धतीने दाणेदार छान असे सुंदर लाडू स्वादिष्ट तयार झालेले आहेत. तर हे लाडू आहेत ना खूपच पटकन होणारी रेसिपी आहे. तर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.